गुजरातमध्ये शाह बानो नावाची एक भगिनी, तिच्या घरात मोदी साहेब मुख्यमंत्री असताना हल्ला झाला, अत्याचार केले गेले, त्यांच्या सासऱ्याची हत्या केली आणि असं करून जे याच्यामध्ये गुन्हेगार होते, ज्यांना अकरा अकरा वर्षाच्या शिक्षा झाल्या, मोदी साहेब सत्तेवर आल्याच्या नंतर हल्ली ज्यांना अकरा वर्षाच्या शिक्षा झाल्या, स्त्रियांच्यावर अत्याचार केले म्हणून, कुणाचा खून केला म्हणून त्यांना फार झाली शिक्षा म्हणून त्यांची सुटका केली. नुसती सुटका केली नाही, तुरुंगाच्या बाहेर आल्याच्या नंतर गळ्यात हार घालून त्यांचा सन्मान त्या ठिकाणी त्यांनी केला. स्त्रियांची अब्रू घेणाऱ्यांचा सन्मान करण्याचं धोरण जे स्वीकारतात ते काही देशाचे हितचिंतक असू शकतात, स्त्रियांचं हिताची जपणूक करू शकतात आणि म्हणून त्यांना मत मागायचा अधिकार कितपत आहे याचा विचार तुम्ही लोकांनी केला पाहिजे.